महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक गद्दारी वर्सेस खुद्दारीची आहे. गद्दार एकीकडे उभे आहेत आणि दुसरीकडे खुद्दार जे आहेत ते देशाच्या संविधानासाठी आणि देशाच्या लोकशाहीसाठी लढत आहेत. आपण पाहिलं असेल की या मोदीच्या तानाशाहीला घाबरणारं सरकार जे आलं, राज्यपालांच्या मदतीनं, पोलिसांच्या, सी बी आयच्या मदतीनं, ईडीच्या मदतीनं जे सरकार पाडून हे सरकार आलं, यांनी वेदांता फॉक्सकॉन एक लाख छप्पन हजार कोटीचा प्रोजेक्ट, एक लाख लोकांना रोजगार देऊ शकणारा सहजपणे घालवला. तुलाही नाही आणि मलाही नाही आणि घाल अशा पद्धतीची परिस्थिती या प्रोजेक्टची झाली. महाराष्ट्राचे हा अन्याय होत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री स्वतःच म्हणतात ते, दुसऱ्याला म्हणायची गरजच नाही आहे, एकनाथ शिंदे एक फुल दोन हाफ, फुलही चूप होता आणि दोन हाफही चूप होते. अजितदादा चूप होते आणि फडणवीस पण चूप होते. फडणवीसांचं काय आता फौजदाराचे हवालदार झाले असल्यामुळे त्यांची ती अडचण आहेच, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे या गोष्टीची. मला फक्त एवढंच अजितदादांना म्हणायचं आहे की अजितदादा, तुम्ही चार जागाही टिकवू शकताल की नाही मला माहीत नाही, पण इथं तुम्ही जागा द्यायची. आज त्यांचा मॅनिफेस्टो आला आणि त्यांनी सांगितलं की जातीगत जनगणना करून घ्यावी असं मी म्हणू. ते जर महाविकास आघाडीत राहिले असते आणि आपल्या काकांसोबत राहिले असते, म्हणजे शरद पवार साहेबांसोबत, तर त्यांनी म्हटलं असतं की आम्ही हे करून घेऊ. आता त्यांना असं म्हणावं लागत आहे की आम्ही करून घेण्याची विनंती करू, म्हणजे त्यांचा खेळ संपलेला आहे. याच्यानंतर एक होते अजितदादा अशी परिस्थिती निर्माण होईल.